बालमित्रांनो, आपण आज बघतो आहे रंग म्हणजेच काय तर कलर. चला तर मग सुरू करूया.
हा आहे सफरचंद आणि रंग आहे लाल, रेड. आहा, केळी, रंग आहे पिवळा, येलो. काव काव कावळा आणि रंग सांगा बरे, रंग आहे काळा म्हणजेच ब्लॅक. ओहो, ही आहे भुमभुम कार आणि कारचा रंग आहे निळा, ब्ल्यू. याला बघितलं, अगदी बरोबर, आहे बदक आणि रंग आहे पांढरा, व्हाईट. हे आहे आपल्या ओळखीचं पान, याचा रंग आहे हिरवा.
बालमित्रांनो, आता आपल्याला जोड्या जुळवायच्या आहे. वरती आहे रंग, खाली आहे वस्तू. सांगा बरे, लाल सफरचंद, पिवळं केळी, काळा कावळा, निळी कार, हिरवं पान आणि पांढरा बदक.